होय का मला बोलायच बरं काय बोल चल साईडला काय ते बोल अरे कोण आहे काय साईडला चल की थोडं ईद बोल ना काय ते काशी करते मला तू हा खुशबू अरे काय प्रकारे कोण आहे हा तिने सांगणार नाही का तुम्हाला काही नाही ताई मित्र आहे फक्त।, फक्त अरे मित्र आहे सगळीकडे मला ब्लॉक करून टाकलं किती दिवस झालं मी तुला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतोय साईडला चालून बोले मित्र बोलतो का असं माझ्या समोर बोलायला काय प्रॉब्लेम आहे मग त्याला तुमच्या समोर काय गोष्टी मी नाही बोलू शकत अरे पण काय हाय प्रकार तर कळू द्या ना मला दोन मिनिट चल ना अजून साईडला चांगलं म्हणजे बोलायचे मला नाही काय नाही बोल इथंच काय असं ते इथं बोल मला बी कळू दे नेमकं काय हि सांगणार नाही विचारून पण का मला ब्लॉक का केलंय तो मला झालं असून चुकून चुकून अर् सगळीकडे केले तू whatsapp ला facebook ला insta ला कॉल ला त हायजमी ब्लॉक अगं कुठला मित्र काय काय पद्धत याची बोलत खुशबू सांगती का तू काय चाललंय नेमकं का? चार वर्षापासून सो सोबतत आपण कळलं का आणि असं एक दोन दिवसात इग्नोर करती काय काय तमाशा काय तू सांगशील का आता काम देऊ एखादी ठेवून तुला मी तु सोडून तुला दुसरं कोणी भेटला तसं भेटला असलं सा तर सांग कोण आहे ती सांग नीट बोल जरा तुम कोण नाही तुमची बहीण आहे ना मग हिने जिंदगी सगळी माझी बरबाद केली तुम्हीच मला परत म्हणा बोल नीड बोल तू काय प्रकारे सांग वर तोंड करा काय ना सरळ सरळ सांग लग्न करायची स्वप्न आणि आज परत पर एक बोलत नाही काय करायचं ताई आमचं एकमेका खूप प्रेम होत चार वर्षापासून होत होत ना आता काय मला काय वारं सोडलं काय तो पण आपल्या घरचे नाही म्हणतील म्हणून मग मी याला ब्लॉक करून टाकले घरच्या नाही म्हणतील आधी मनाची घरच्या नाही म्हणले तर पळून जाऊ असं कुठं असतं का पण सांगा मला माझं काय चुकतंय का ताई म्हणूनच मी घरच्यांची आबरू नाही घालू शकत म्हणूनच मी ब्लॉक करून टाकलं आणि नातो तोडायचं ठरवलं हो ताई तुम्ही मला सांगा चुकीचं हिच चुकीचं की माझं चुकीचं हे बघा उगाच विषय लावून धरू नका दोघ पण सरळ सरळ काय आहे ते सांगायचं ना घरी तू काय काम काय करतो मी कॉलेज करतो या हा मग कॉलेज करतो म्हणल्यावर थोडा वेळ जाऊन दिला पाहिजे ना का कॉलेजच करतोय स्वतःच्या पायावर उभा नाही लग्न करायची लग्न करायची दोन वर्ष थांबल ही आता दुसरीकडे पाहून बघा तुमच्या घरच्यांचा विचार चाललाय असं कुठं असतं का हा मग घरच्यांना आपण सांगू काय असेल ते विषय मांडू पुढं थांबत असले तोपर्यंत थांबू पण हिला ब्लॉक करायची गरज होती का रात्री ज्याला व्हॉट्सअपला दोन दोन वाजेपर्यंत ऑनलाईन राहते मग मी काय समजायचं त्याच्यामुळेच सकाळी क्लासला जायला आम्ही उठत नाही कॉलेज मध्ये लक्ष नाही बरोबर ना चार वर्षापासून मी तुला जीव लावलाय कळलं का मी तुझ्याशिवाय कसंच राहू शकत नाही आणि तुला दुसऱ्या कोणाशी होताना बघू शकत नाही आणि होऊन देणार नाही हे बघ मी काय सांगते ऐक आता तू जा आणि कॉलेज विलेज कर जरा काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहायचं बघा घरच्यां पुढे विषय मांडू घरच्यांनी ऐकलं तर आहे ऐकलं तर आता एवढे दिवस काय करायचं मी तुम्ही सांगा ना मला मी जातो सगळ्या गोष्टी ठीक आहे पण हिला दुसरीकडे दोन वर्ष लग्न होऊन द्यायचं ना ही जबाबदारी तुमची तर मी जातो जबाबदारी नाही आपण घरच्यांसमोर जाऊन बोलू काय आहे ते सरळ सरळ सांगू उगच नको ते चुकीचा निर्णय घेऊ नका दोघं पण नाही घेत आणि परत जग व्हॉट्सअप दाखवतो दाखवित मला ब्लॉक काढायचं मी मोबाईल काढून घेणार आहे तिचा ऑनलाईन नाही आणि काहीच नाही ना कॉलेज करू दे तिला बी शिकू दे तू पण शिक आणि कॉलेज कर आहे ना तुमचं प्रेम मग लांबरा आणि नीट बर... नेट कस शिका आणि काहीतरी बना मग बघा पुढचं हा दुसऱ्या बरं लग्नाचा विचार जर केला ना तर माहित का वाईट कोण नाही एवढं द्या ना कळलं का सांगा जा हे करायला तू कॉलेजला जात होती का हे क्लास आहेत का तुझे चुकलं ताई अरे काय चुकलं चार वर्ष रिलेशन रिलेशनमध्ये होती ना आता म्हणती का चुकलं का लाज वीज वाटली नाही का तुला घरच्यांचं थोडं पण काय वाटलं नाही आता त्या पोरासमोर बोलू शकत नव्हते तुला हेच नाटकं करायला चालली होती काय तू कॉलेजला चल कॉलेज बिलेज बंद आता राहा घरी नाही तुझं लग्न लावून दिलं नाही आम्ही तिथून पुढं